राज्य शालेय अभ्यासक्रम आराखडा 2024 नुसार Marathi आणि हिंदी माध्यमांच्या शाळेतील पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना Marathi आणि इंग्रजीसह हिंदी ही तृतीय भाषा शिकवली जाईल. तर अन्य माध्यमांच्या शाळेमध्ये पहिली ते पाचवीसाठी माध्यम भाषा Marathi आणि इंग्रजी अशा तीन भाषा असणार आहेत. जून पासून सुरू होणाऱ्या शैक्षणिक वर्षापासून या धोरणाची अंमलबजावणी करण्यात येईल. हिंदी भाषेच्या सक्तीमुळे या शैक्षणिक धोरणाबाबत वादंग निर्माण होण्याची चिन्ह आता दिसून येत आहेत. नेमका हा नवीन निर्णय काय आहे आणि या निर्णयाला कोणाकडून विरोध होतोय ते पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. यासोबतच जर तुम्ही अजूनही टाइम महाराष्ट्राच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर करा आणि राज्यातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घ्या. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाइम महाराष्ट्र. महाराष्ट्रातील सगळ्या शाळांमध्ये आता हिंदी सक्ती करण्यात येणार आहे. Marathi इंग्रजी सोबत हिंदी भाषा देखील पहिलीपासून सक्तीची करण्यात येणार आहे. महाराष्ट्र सरकारने स्वीकारलेल्या राष्ट्रीय शिक्षण धोरणामुळे हिंदी भाषा सक्तीची करण्यात येणार आहे. आगामी शैक्षणिक वर्ष 2025-26 पासून याची अंमलबजावणी होणार आहे. CBSE अभ्यासक्रमावर आधारित नव्या धोरणाची अंमलबजावणी टप्प्याटप्प्याने करण्यात येणार आहे. त्यानुसार आता यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून इयत्ता पहिलीपासून नव्या शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी होईल. तर पुढील वर्षी दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी साठी नवे शिक्षण धोरण लागू करण्यात येईल. 2028 ते 29 पर्यंत राज्यात 12वी पर्यंत सर्व इयत्तांसाठी नवे शिक्षण धोरण लागू होईल. राष्ट्रीय शिक्षण धोरणाची राज्यात यंदापासून अंमलबजावणी होणार आहे. नव्या शैक्षणिक धोरणानुसार अभ्यासक्रमात भाषा संवर्धनाला विशेष महत्त्व देण्यात आले असून इयत्ता पहिली ते पाचवी मध्ये Marathi, इंग्रजी आणि हिंदी या तीन भाषा सक्तीच्या असतील. तसेच नव्या शैक्षणिक धोरणानुसार यापुढे प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक स्तराऐवजी पायाभूत स्तर, पूर्वतयारी स्तर, पूर्व माध्यमिक स्तर आणि माध्यमिक हे शब्द वापरले जातील. नव्या शैक्षणिक धोरणानुसार इयत्ता पहिली ते पाचवी मध्ये Marathi, इंग्रजी आणि हिंदी या तीन भाषा सक्तीच्या असणार आहेत. Marathi आणि इंग्रजी नंतर तिसरी भाषा हिंदी असणार आहे. हिंदी भाषा पहिलीपासूनच सक्तीची करण्यावरून राज्यात नवा वाद होण्याची शक्यता आहे. हिंदी भाषा सक्तीला आधीच तामिळनाडू आणि इतर दाक्षिणात्य राज्यांनी विरोध केलाय. हिंदी भाषा आमच्यावर थोपवण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप तमिळनाडूच्या मुख्यमंत्र्यांनी केला होता. हिंदी सक्ती विरोधात तामिळनाडू सरकारने आक्रमक पवित्रा अवलंबलाय. तर दुसरीकडे महाराष्ट्रात सुद्धा हिंदी सक्तीवरून विविध संघटना आक्रमक होण्याची शक्यता आहे. तिसरी भाषा म्हणून हिंदीची सक्ती का, इतर भाषा का नाही असा सवाल सुद्धा उपस्थित केला जातोय. हिंदी भाषेच्या सक्ती विरोधात तमिळनाडू, केरळ यांसारख्या दक्षिण भारतातील राज्यांकडून विरोध सुरू आहे. त्यात आता महाराष्ट्रातून सुद्धा हिंदी सक्तीला विरोध होतोय.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून Marathi सक्तीला विरोध करण्यात आलाय. हिंदीची सक्ती करणे म्हणजे ही जोर जबरदस्ती आहे. या पद्धतीने हिंदी भाषा ही तिसरी भाषा म्हणून सक्तीचा करण्याचा कुणालाही अधिकार नाहीये. महाराष्ट्र शासनाच्या या निर्णयाला आम्ही विरोध करू, त्याचा आम्ही निषेध करू, असा इशारा मुंबई मनसे अध्यक्ष sandeep deshpande यांनी दिलाय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसह Marathi भाषेसाठी लढणाऱ्या संघटनांनी या शैक्षणिक धोरणावर आक्षेप घेतलाय. दरम्यान राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मात्र या धोरणाचं समर्थन केलंय. फडणवीस म्हणाले आहेत की महाराष्ट्रात Marathi भाषा ही प्रत्येकाला आली पाहिजे. त्याचप्रमाणे देशात एक संपर्क सूत्र तयार करण्यासाठी हिंदी भाषेचा पर्याय आहे. संपर्क सूत्राची भाषा म्हणून लोकांनी हिंदी भाषा शिकली पाहिजे. कोणाला इंग्रजी भाषा शिकायची असेल तर त्यांना इंग्रजी शिकता येईल. अन्य कुठल्या भाषा शिकायच्या असतील तर इतर भाषा शिकण्यापासून कुणालाही मनाई नाही. सर्वांना Marathi आली पाहिजे, तसेच आपल्या देशातील इतर भाषा सुद्धा आल्या पाहिजेत. याबाबत केंद्र सरकारने विचार केलाय. आपल्या देशात संपर्काची एक भाषा असावी असा केंद्र सरकारचा विचार आहे. त्यासाठी हा प्रयत्न केला असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. सरकारचा आणि या हिंदी गुलाम व्यवस्थेचा धिक्कार असो. हा निर्णय तातडीने मागे घ्या. राज्य शालेय शिक्षणात हिंदी सक्तीला विरोध आहे. Marathi भाषिक राज्यातील विद्यार्थ्यांचा मानसिक छळ करू नये. हा अतिरिक्त ताण नको. निर्णय मागे घ्या, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन करावे लागेल. आपल्या दालनात येऊन बसल्याशिवाय पर्याय नाही, असे म्हणत Marathi एकीकरण समितीने या निर्णयाचा तीव्र निषेध नोंदवलाय. हिंदी भाषेची सक्ती महाराष्ट्रातच का? ही अशी हिंदीची सक्ती दक्षिणेच्या राज्यात कराल का? उद्या सर्व राज्यांमध्ये Marathi भाषा पहिलीपासून शिकवाल का? नाही ना? मग ही जबरदस्ती इथेच का, असा सवाल Raj Thackeray यांनी ट्विट करत उपस्थित केलाय. सरकारचं सध्या जे सर्वत्र हिंदीकरण करण्याचे प्रयत्न सुरू आहेत ते या राज्यात आम्ही यशस्वी होऊ देणार नाही. हिंदी ही काही राष्ट्रभाषा नाही, ती देशातील इतर भाषांसारखी एक राज्यभाषा आहे. ती महाराष्ट्रात का म्हणून पहिलीपासून शिकायची? तुमचं त्रिभाषेचं सूत्र जे काही आहे ते सरकारी व्यवहारांपुरतंच मर्यादित ठेवा, त्याला शिक्षणापर्यंत आणू नका. या देशात भाषावार प्रांत रचना नाही आणि ती इतकी वर्ष टिकली, पण आताच ही दुसऱ्या प्रांताची भाषा इथे महाराष्ट्रावर लादण्याचे प्रकार का सुरू झालेत? भाषावार प्रांतरचनेच्या तत्वालाच हरताळ फासला जात आहे. प्रत्येक भाषा ही सुंदरच असते आणि तिच्या घडण्याच्या मागे एक दीर्घ इतिहास असतो, परंपरा असते आणि ती ज्या राज्याची भाषा असते त्या राज्यात तिचा सन्मान राखलाच गेला पाहिजे.
महाराष्ट्रात जसा मराठीचा सन्मान इतर भाषिकांकडून राखला गेला पाहिजे, तसा सन्मान इतर राज्यात त्या भाषेचा सर्व भाषिकांकडून राखला गेला पाहिजे. अगदी इतर राज्यात राहणाऱ्या Marathi जनांनी त्या राज्याची भाषा आपली मानली पाहिजे, हा आमचा आग्रहच आहे. पण हे सोडून या देशाची भाषिक परंपराच खिळखिळी करणार असाल तर ते आम्हाला मान्य नाही, असं ट्विट Raj Thackeray यांनी केलंय. Marathi विरुद्ध हिंदी, Marathi विरुद्ध गुजराती अशा एक ना अनेक वाद सध्या रंगताना दिसून येत आहेत. Marathi भाषेचा मुद्दा म्हणजे गुढीपाडवा मेळाव्याला जेव्हा Raj Thackeray यांनी Marathi भाषेचा मुद्दा उपस्थित केला तेव्हापासूनच राज्यभरात सर्वत्र वेगवेगळे प्रश्न, वेगवेगळे घटना समोर येताना दिसून येतात आणि त्यावरून वाद सुद्धा घडताना पाहायला मिळतात. त्यात आता राज्य सरकारने हा हिंदी भाषेचा सक्तीचा जो निर्णय घेतलाय त्यावर आता Raj Thackeray यांनी सुद्धा त्यांचं मत व्यक्त केलंय आणि जे काही राज्यात हिंदीकरणाचं जे काही सत्र सुरू करण्याचा प्रयत्न सुरू आहे तो आम्ही यशस्वी होऊ देणार नसल्याचं सुद्धा Raj Thackeray यांनी म्हटलंय. Raj Thackeray यांनी घेतलेली ही भूमिका याबद्दल तुम्हाला काय वाटतंय, तसंच राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयाबद्दल सुद्धा तुमचं मत काय आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील अशाच महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा टाइम महाराष्ट्र. धन्यवाद.